या ग्रामीण भागातून आलेले, खेड्यापाड्यातले आहात. दोंडाईचा म्हणजे खूप काही मोठं शहर आहे अशातला भाग नाही, निमशहरी भाग आहे आणि अशा भागातून तुम्ही आलेले आहात आणि सोबतचे काही खेडीपाडी पण आहेत. तर माय आणि वडिलांविषयी माझी कविता काय म्हणते बघा. माय ज्ञानेशाची ओवी, बाप तुकोबाची गाथा. माय ज्ञानेशाची ओवी, बाप तुकोबाची गाथा. दोन्ही राऊळ देऊळ रोज टेकवितो माथा. दोन्ही राऊळ देऊळ रोज टेकवितो माथा. माझ्या मायेचा पदर देई जगण्याला धार. माझ्या मायेचा पदर देई जगण्याला धार. माझ्या बापाचं पागोट सोसे वारावर वार. माय बापाच्या कष्टाची किती सांगू मी रे कथा. माय बापाच्या कष्टाची किती सांगू मी रे कथा. दोन्ही राऊळ देऊळ रोज टेकवितो माथा. भंगलेल्या आयुष्याला जोडे प्रेमाने माऊली. भंगलेल्या आयुष्याला जोडे प्रेमाने माऊली. थकलेल्या जीवांसाठी बाप झाडाची सावली. थकलेल्या जीवांसाठी बाप झाडाची सावली. अडचणीच्या धाग्यांचा जाई सुटत हा गुंता. अडचणीच्या धाग्यांचा जाई सुटत हा गुंता. दोन्ही राऊळ देऊळ रोज टेकवितो माथा. माय बापाच्या कष्टाने मज लाभले संचित. आई बापाचा कष्ट, आई बाबाची मेहनत आणि म्हणून आपल्याला खूप गोष्टी उपलब्ध होतात, मिळतात. त्यांचं कष्ट आणि मेहनत जर पाठीशी नसती तर आज आपण इथं बसलो राहिलो नसतो. आणि म्हणून लक्षात ठेवायचं बालमित्रांनो, आई बापांनी आपल्यासाठी जी काही मेहनत घेतलेली आहे, जे कष्ट घेतलेले, त्याचं उत्तरही होणं आपलं काम आहे. आणि म्हणून माय बापाच्या कष्टाने मज लाभले संचित, कल्पतरूच्या छायेत विठू रखुमाईनीत. कल्पतरूच्या छायेत विठुमाई प्रभेनीत. हवा कोणाला कशाला देवादिकांचा रे पत्ता. हवा कोणाला कशाला देवादिकांचा हा पत्ता. माय ज्ञानेशाची ओवी बाप तुकोबाची गाथा. माय ज्ञानेशाची ओवी बाप तुकोबाची गाथा. दोन्ही राऊळ देऊळ रोज टेकवितो माथा. रोज टेकवितो माथा. रोज टेकवितो माथा.
आपली मुलं चांगली जेव्हा होतात.